हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत वडापावची रेसिपी शेअर करणार आहे. तसेच यासोबत जी सिक्रेट चटणी तयार केली जाते याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे वडे अगदी गाड्यावरती मिळतात तसे एकदम खमंग असे बनवून तयार झाले होते. तसेच यासोबतची चटणीसुद्धा एकदम टेस्टी अशी बनवून तयार झाली होती. हे गरमागरम तळलेले वडे, चटणी व ही तळलेली मिरची एकदम भन्नाट असे लागत होते. सर्वात अगोदर आपण इथे भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. वडापावची जी भाजी असते त्याच्यासाठी लागणारं हे वाटण आहे. इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे व सात ते आठ लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तसेच यामध्ये आपल्याला एक दहा ते बारा पुदिन्याची पाने घालायची आहेत. यामुळे काय होतं, आपली जी भाजी आपण तयार करणार आहोत त्याला टेस्ट खूप छान येते. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे मी हे मिक्सरला बारीक असं वाटलेलं आहे. आता आपण अगोदर वडापावची जी भाजी आहे वडा बनवण्यासाठी लागणारी ती तयार करून घेऊया. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत व आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपण एक दोन ते तीन मिनिटे परतवून घेऊया, कारण हे वाटण वाटतेवेळी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एकदम बारीक असं हे वाटण मी वाटून तयार केलं होतं. आता हे आपण परतवून घेतलेलं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या वाटणाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे मी अगोदरच उकडून सोलून ठेवलेले आहेत. आता हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. आता याप्रमाणे हातानेच मॅश करून हा बटाटा मी याच्यामध्ये घालत आहे. इथे मी वडापाव एक चार ते पाच लोकांसाठी केलेला आहे, त्यामुळे यामध्ये मी अंदाजे पाच ते सहा उकडलेले बटाटे मॅश करून घातलेले आहेत. आता बटाटा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व आता हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा सर्व मसाला व बटाटे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जे हिरवं वाटण वाटून टाकलं होतं ते मी एकदम बारीक वाटलं होतं, कारण आपण जेव्हा वडे तयार करतो तेव्हा हिरवी मिरचीचे कण वगैरे वड्यामध्ये येत नाहीत व आपले वडे फुटत नाहीत, त्यामुळे व हा मसाला बटाट्यासोबत एकदम छान असा एकजीव होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे उलटण्याच्या साहाय्याने मी थोडं थोडं रगडवून हा बटाटा व हा मसाला व्यवस्थित असा मिक्स केला आहे. याप्रमाणे उलटण्याने जमत नसेल तर तुम्ही बटाटा मॅशरच्या साहाय्याने सुद्धा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता.
हा मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपले वडे एकदम टेस्टी असे बनवून तयार होतात. आता एक दोन मिनिटे हे सर्व मी व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे वडे तयार करण्यासाठी लागणारं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया व हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण वडे तयार करण्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. इथे एका भांड्यामध्ये मी दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे व इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो हातावरती क्रश करून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. आता इथे मी थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला लागेल असं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदम पातळ नाही व एकदम दाटसरही नाही, याप्रमाणे आपल्याला हे पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे आपल्याला एखाद्या विस्करच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे भिजवलेलं पीठ छान हलकं होतं व आपले वडेही एकदम मस्त असे बनून तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे जे वड्यासाठीचं मिश्रण आहे ते थंड झालं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून या मिश्रणाचा छोटा गोळा घ्यायचा आहे व याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे हातावरती थोडासा दाब देऊन चपटे वडे आपल्याला तयार करायचे आहेत. आता इथे मी दोन तीन वडे तुम्हाला तयार करून दाखवते. तर याप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे तेल आता छान गरम झालं आहे. वडे आपण सोडून घेऊया. आता आपण जो बटाट्याचा वडा तयार केला आहे तो या मिश्रणामध्ये याप्रमाणे डीप करून घ्यायचा आहे व तेलामध्ये सोडायचा आहे. आता इथे वडा सोडल्यानंतर हे जे साईडला तुम्हाला छोटे छोटे भज्याप्रमाणे बारीक बारीक असे कण दिसत असतील ते सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत. आता इथे मी अंदाजे दोन ते तीन वडे या कढईमध्ये सोडणार आहे. वडे तळतेवेळी तेल हे छान कडकडीत गरम झालेलं असावं व नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे व हे वडे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत.
आता अलटवून पलटवून या वड्यांना छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेणार आहोत. हे वडे तळायला फारसा वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे वडे तळून होतात, कारण याच्यावरती जे डाळीच्या पिठाचं आवरण आहे ते एकदम पातळसर लेअर असतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे वडे छान लालसर असे झालेले आहेत. आपले वडे तळून तयार आहेत. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. या वड्यांचा सुगंध एकदम खमंग असा येत आहे. आता हे वडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तसेच यासोबत हे जे छोटे छोटे भजी पडलेली आहेत ती सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला जेवढे लागतील तेवढे गरमागरम वडे तळायचे आहेत व लागलीच खायला घ्यायचे आहेत. आता तेल गरम आहे तोपर्यंत आपण यामध्ये मिरची तळून घेऊया. इथे मी मिरची मध्यभागी चिरून घेतलेली आहे. आता ही आपण एक दोन मिनिटे तेलामध्ये छान अशी तळून घेऊ. तळलेल्या हिरवी मिरचीशिवाय वडापाव पूर्ण होत नाही. आता ही मिरची आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता ही मिरची गरम आहे तोपर्यंतच यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. आता या गरम तेलामध्ये आपल्याला लसूण तळायचा आहे. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या थोड्याशा ठेचून घेतल्या आहेत. आता या गरम तेलामध्ये हा लसूण आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा लसूण आपल्याला चटणीसाठी वापरायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लसूण छान असा लालसर झालेला आहे. आता हा लसूण आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण वडापावसाठी लागणारी चटणी तयार करूया. चटणी तयार करण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे वड्यासोबत जे बारीक बारीक भजे निघालेले आहेत ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. हे एकदम कुरकुरीत असे झालेली भजी असतात. तर हा भज्यांचा बारीक भुगा यामध्ये घालायचा आहे. तसेच आपण तळून घेतलेला लसूण घालायचा आहे. लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही वडापावसोबतची चटणी बनवून तयार आहे. आता आपण वडापाव असेंबल करूया. इथे मी पाव कट करून घेतलेला आहे. यावरती आपल्याला आपण जी चटणी तयार केली आहे ती घालायची आहे. तसेच गरम गरम वडा ठेवायचा आहे व यासोबत आपण जी मिरची तळून घेतली आहे ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपला हा एकदम गरमागरम असा वडापाव बनवून तयार आहे.
तसेच यासोबतची ही जी सिक्रेट चटणी तयार केली आहे तीसुद्धा एकदम भन्नाट अशी बनवून तयार झाली आहे. एकदम गाड्यावरती मिळतो तसा हा वडापाव बनवून तयार झालेला आहे. टेस्ट एकदम तशीच आहे. ही वडापावची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.